दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शासनाने हा जो ठराव मांडलेला आहे त्याला मी विरोध करत नाही, पण हे करत असताना महात्मा फुल्यांचं महात्मा हे कुठे कमी होता का? अध्यक्ष महोदय, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्यासंदर्भातला हा जो प्रस्ताव आहे अध्यक्ष महोदय, त्याला मी पाठिंबा देतोय.
एकमताने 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 बोलतो ना मी.
परंतु एक गोष्ट मला इथे नमूद करायची आहे. महात्मा हे साधारणपणे आपल्या आपण जर पाहिलं तर दोन महात्मा, एक महात्मा गांधी आणि एक महात्मा ज्योतिराव फुले, हे दोन महात्मा आहेत, भारतरत्न आहेत, अनेक भारतरत्न आहेत, पण महात्मा त्याच्यावरती आहे. महात्मा ही जनतेनं, राष्ट्राने त्यांना दिलेली पदवी आहे, ती सर्व मान्य करण्यात आलेली आहे, याला मी विरोध करत नाही. पण हे करत असताना महात्मा फुल्यांचं महात्मा हे कुठे कमी होता का? खरं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपण भारतरत्न दिलं, त्यांना ते विश्वरत्नच द्यायला पाहिजे काय? परंतु जे आहे महात्मा ज्योतिराव फुल्यांना भारतरत्न देताना आपण त्यांचं महात्म्य कमी करतोय का, हा पण विचार झाला पाहिजे. कारण मग महात्मा गांधींना आपण भारतरत्न का द्यायचं नाही हा विचार मनामध्ये येतो. आणि मग मागे जायचं असेल तर मग आणखीन मागे जाता येईल, त्यांना भारतरत्न का द्यायचं नाही? हे असे आपल्या देशातले जे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर छत्रपतीच, ते बाकीचं काय नाही. तसंच महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा गांधी, क्रांतीवीर सावित्रीबाई फुले हे म्हटलं की संपला विषय. पण तरी सुद्धा शासनाने हा जो ठराव मांडलेला आहे त्याला मी विरोध करत नाही, पण हे करत असताना आपण सगळ्यांनी ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवणं आवश्यक आहे की आपण महात्मा गांधी आणि महात्मा ज्योतिराव फुले याच्यातलं महात्म्य जे आहे कुठे कमी होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. धन्यवाद.